तर नमस्कार मित्रांनो, आत्ता जे आंदोलन चालू आहे मुंबईमध्ये मराठा आंदोलन, त्यामध्ये नाही का आता राज ठाकरे साहेबांचं एक स्टेटमेंट आलेलं आहे. त्या स्टेटमेंटमध्ये ते असं म्हटलेलं आहे की आता हे जे चालू आहे हे सर्वचे क्वेश्चन्स तुम्ही प्रश्न आहे ना, प्रश्न मीडियाला म्हटले, प्रश्न तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना विचारा, त्यांचं काय स्टेटमेंट आहे काय नाही, आता ते आपण तुम्हाला मी दाखवितो.
सुरू आहे. जरांगे पाटील बसले, आज दुसरा दिवस आहे. काल आपण बघितलं तर CST असेल, तो भाग असेल पूर्ण, तिकडे मराठा मोर्चा होतोय. काय कसं काय बघताय सगळ्या गोष्टीकडे तुम्ही?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे. पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळी सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्या समोर जाऊन बोललेला की
तो झाला आता विषय, कळलं का? या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. CST station असेल या बसेस असेल, हे सर्वच लोक अडकलेले आहेत.
तो
त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा या मुंबईकरांना.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
तर निवडणुका म्हटल्या तर अनेक पक्ष आपल्या तयारीला लागतात.
झालं.
Thank you, thank you.
यश पाहिजे.
बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा. बाहेर बघा, बाहेर बघा.